सर्वप्रथम सर्वांचं आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे तुमच्या जी की गुगलची जी Gmail I D असते त्याचा पासवर्ड कशा पद्धतीतून तुम्ही माहिती करून घेऊ शकता. सगळ्यात पहिले तर सांगतो, आपण पहिले रेग्युलर व्हिडिओ टाकत होतो, पण आता थोडंसं आपण व्हिडिओ टाकत नाही, थोडासा गॅप पडत आहे, कधी एक दिवसाचा पडतोय, कधी दोन तीन दिवसाचा. तर तुम्हाला सांगतो काय झालं आहे, आपला एक चॅनल आहे तो हॅक झाला आहे, दुसरा चॅनलचं थोडंसं गुगल ॲडसनचं जे काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम झाला आहे. तर त्याला एक ते दीड महिना लागेल, त्याच्या आत तो प्रॉब्लेम आपला तो सॉल्व्ह होऊन जाईल. आणि थोडंसं त्यामुळे त्यात थोडंसं मी बिझी असल्यामुळे तुम्हाला सांगतो, तुम्हाला व्हिडिओ मी टाकण्यात थोडंसं आपल्याला वेळ पुरत नाही व्हिडिओ, कारण की दररोज मेल चेकिंग करायला लागतं. आणि सर्वात जास्त की आपला जो चॅनल आहे त्याला थोडासा प्रॉब्लेम आला आहे, दुसरा एक चॅनल आहे आणि दुसरा म्हणजे दोन चॅनल आहे, दुसऱ्या एका चॅनलला पण आपल्या प्रॉब्लेम आला आहे, त्यामुळे थोडंसं व्हिडिओ मी टाकत नाही. तर तुम्हाला सांगतो एक दहा ते पंधरा दिवस अजून थोडेसे माझे व्हिडिओ येतील, एखाद्या दिवशी नाही येतील असं मागमोरं होऊ शकतं. पण तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला कंटेंट्स तिथून पुढे मी रेग्युलर अपलोड करेन. फक्त दहा ते पंधरा दिवस फक्त थोडंसं समजून घ्या, कारण की मला जास्त प्रॉब्लेम्स आहेत त्या चॅनलविषयी, थोडंसं मला जास्त त्या चॅनलविषयी म्हणजे थोडंसं ईमेल म्हणा हे थोडंसं चेकिंग करायला लागतं, यूट्यूब टीमशी सारखं बोलावं लागतं. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो की आपले व्हिडिओ ह्या चॅनलवर येत नाहीत. असं नाही की चॅनलवर व्हिडिओ पाक म्हणजे पाकच बंद होतील, एखादा दोन तुम्हाला सांगतो आठवड्यातून येऊ शकतो, आणि ते फक्त दहा ते पंधरा दिवस, त्यानंतर मी बघणार आहे, नाही तर त्यानंतर रेग्युलर आपले हे व्हिडिओ आहेत तसे मी अपलोड करणार आहोत. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण लगेच स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो जे की मी स्टेप्स सांगणार त्या स्टेप तुम्ही फॉलो करा आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हाला समजणार आहे. एकदम सिम्पल असतो. गुगलचा पासवर्ड जो काही असतो तो कशा पद्धतीतून घ्यायचा असतो बऱ्याचशा जणांना माहिती नसतं. सगळ्यात पहिले तर सांगतो तुम्हाला काय करायचं, तुमच्या गुगल म्हणजे जे की जीमेल कुठले लॉग इन असेल जी ती डायरेक्ट तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. सगळ्यात पहिले तर समजून घ्या, मी जी काय स्टेप सांगणार त्या स्टेप विदाऊट स्किप करता पहा म्हणजे समजणार आहेत. सगळ्यात पहिले सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर गुगलचं एक ऑप्शन भेटेल, त्यावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर गुगलचा ऑप्शन क्लिक केल्यानंतर काहीच अशा पद्धतीचा इंटरफेस येईल, असं लोडिंग येईल थोडंसं मला बघू शकता अशा पद्धती इंटरनेट स्लो असल्यामुळे थोडंसं लोडिंग घेणार आहे. त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीतून खाली स्क्रोल करू शकता इकडे, आणि त्यानंतर इथे बघू शकता दोन ऑप्शन्स आहेत. ऑल सर्व्हर्सवर क्लिक करून घ्या, तुमचा वेगळ्या पद्धतीचा असू शकतो, प्रत्येक फोनमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स असतात. त्यानंतर ऑटोफिल तुम्ही बघू शकता ॲडच्या खाली, त्यावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता तीन ऑप्शन्स आहे, auto with Google, phone number sharing आणि S M S verify codes. यातील ऑटो विथ गुगलवर क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर थोडीशी तुम्ही Gmail I D एक ब्लर केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, गुगल पासवर्ड अँड मॅनेजरवर क्लिक करून घ्यायचं. ओके, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काहीशी बघू शकता अशा पद्धती ॲप्लिकेशन्स येतील, ज्या ज्याला पासवर्ड तुम्ही दिला सगळ्या ॲप्लिकेशनचा तुम्हाला इथं पासवर्ड दिसून जाईल. पण आपल्याला काय करायचं, गुगलच्या जे की Gmail I डीचा पासवर्ड घ्यायचा आहे, तर गुगल डॉट कॉमवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ब्लॅक स्क्रीन दिसेल, कारण की इथे पॅटर्न जो की आहे तुमचा फोनचा तो पॅटर्न टाकून घ्या.
टाकल्यानंतर इथे बघू शकता जे की Gmail I D आहेत त्या सगळ्या Gmail I डीचा तुम्हाला इथे पासवर्ड भेटून जाईल. आणि अशा पद्धतीतून तुम्ही Gmail I डीचा जो की तुमचा पासवर्ड आहे तो अशा पद्धतीतून तुम्ही घेऊ शकता. एकदम इझी आहे, कुठलीसुद्धा तुम्हाला थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची गरज नाही. आणि अशा पद्धतीतून Gmail I डीचा इथून तुम्ही कॉपी करून घेऊ शकता, कुठला पाहिजे तो अशा पद्धतीतून कॉपी करून घ्या. हा होच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे व्हिडिओ मी अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.